नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपले जे शेळीची पिल्लं आहे, राधा राणीची पिल्लं आहे, एक चांद आणि दुसरी चांदणी, जवळपास एका महिन्याचे झाले असेल, होत असेल किंवा मग थोडेफार एक दोन दिवस, 2-5 दिवस इकडं तिकडं बाकी असेल. तर एका महिन्याची पिल्लात किती वजन वाढ झालेली आहे ते बघूया. विदाऊट खुराक, फक्त पिंकू ग्राय वॉटर आपण देत होतो त्यांना, तेही अजून संपलेलं नाही. 2-4 दिवसापासून दिलं बी का नाही काय माहिती. तर असा विषय आहे. पण मग सध्या फक्त दुधावर जरी म्हटले तरी चालेल. आता ती इथून पुढे चारा खायला लागतील. अजून चारा खायला एवढे खास लागले नाही तर समजून घ्यायचं एक 25 दिवसाची पिल्लं असेल. तर या टायमाला काय प्रोसेस करायला पाहिजे आणि त्यांचं वजन किती झालेलं आहे, चला तर बघूया. मग बघा मित्रांनो, या बाजूला आपला बसलेला आहे चांद, बघू शकता तुम्ही हे चांद, आणि इकडे आहे आपली चांदणी. तर एवढे तेवढा पाला तोडायला लागली पण खात नाही अजून मनासारखा. तर बघूया यांचं वजन करून काय आहे काय नाही ते. आणि यांचं जंतनाशक उद्याच्याला करणार, तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यानंतर आपली इकडं राधा रवंत करते मस्तपैकी. हिची तब्येत तशी ओके आहे, म्हणावं तशी काही खराब झालेली नाही, कारण फिरस्ती असल्यामुळं भरपूर चारा मिळतो. चला तर हे बघा मित्रांनो, ही झोळी करून घेतलेली आहे मी आणि या झोळीमध्ये आल्हाद बकरू ठेवायचं. इकडे काटा शून्यवर आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे पिल्लू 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 पिल्लू, okay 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 okay, हे बघा टांगिलेलं आहे. आणि बघू शकता मित्रांनो, कंप्लीट आपली ही जी पाट आहे ती 8 किलोची झालेली आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल नसेल तर 8 किलोची आपली पाट झालेली आहे एका महिन्यामध्ये. तर बघा वजनवाढ चांगली आहे. तर 8 किलोची पाट झालेली आहे. बघूया आता बोकड कितीचं होतं आहे. वजनवाढ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता डायरेक्ट पुढचे 2 महिने कंप्लीट झाल्यानंतर आज तारीख असेल मित्रांनो 27 जुलै, तर पुढच्या 27 ऑगस्टला आपण यांचं वजन करणार. तर 27 ऑगस्टला किती वजन भरतं नक्कीच बघूया. चला तर आता बोकड बघू. आता बोकडाची बारी आहे मित्रांनो. हा आहे आपला चांद. ओके, ही आपली झोळी रेडी. झोळीमध्ये टाकूया. पुन्हा झिरोवर काटा ओके. आणि हे पिल्लू, हे पिल्ला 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 बैसल. आणि एक्झॅक्टली मित्रांनो बघू शकता तेवढंच वजन आपल्या बोकडाचं झालेलं आहे. पावशेरभर इकडं तिकडं असेल, थोडासा वाढव असेल.
एक्झॅक्टली हा सुद्धा 8 किलो भरलेला आहे. तर बघू शकता, बोकड मोठा दिसतो, पण मग पाठ ही उंच नळीची असल्यामुळं, म्हणजे काय लांबडी असल्यामुळं तिचंही वजन लक्षात येत नाही. तर तीही 8 किलो आणि बोकडही 8 किलो आहे. तर पिल्लांची वजनवाढ चांगली आहे. एका महिन्यात 8 किलो झाले. पुढच्या महिन्यात अजून कमीत कमी 5-7 किलो वाढतील आणि त्याच्या पुढच्या महिन्यात 5-7 किलो, म्हणजे 3 महिन्यामध्ये 20 किलोचं जे टार्गेट आहे ते 100% आपलं कंप्लीट होणार. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बघूया आता मोठ्या बोकडाचं वजन किती भरतंय, ट्राय करू त्याला मोजण्याचं, बघूया. हे बघा, हे मोठं बोकड आहे, करू ट्राय जमलं तर. हे बघा, हे डुबरं किती मस्त झोपलं या झोळीमध्ये. त्याला झोळीमध्ये टाकलं, ती झोळीमध्येच झोपून राहिलं. कुंग कुंग नाही, कांग कांग नाही, मस्त झोपून राहिलं त्याच्यामध्ये. चला काढूया याला बाहेर. हे बघा, ही झोळी आहे. तर या झोळीतून असं वर न्यायचं झोळीतून. ओके, हे बघा, हे बघा, हे कोंबडीचं पिल्लू आपलं. ओके, द्वारली गावाचा टायगर तुमच्या अंकुरन लेकीला. कबूतर पाहिजे का कोणाला? या जा, 100 रुपये कबूतर, 100 रुपये कबूतर, घेऊन जा, घेऊन जा. फक्त आणि फक्त 100 रुपये कबूतर. हे बघा, मला वजनवाढ खूप भारी वाटली मित्रांनो. 8-8 किलो झाले पिल्लं, मस्त एकदम. एका महिन्याची पिल्लं आहे बरं का, एका महिन्याची पिल्लं 8-8 किलोचे झालेले आहेत. आता 2 महिने झाल्यानंतर वजन करू आणि मोठा बोकड बघू मस्त येतो का. मित्रांनो, बोकडाचं करून बघू वजन. मी मागं व्हिडिओ बनवला होता बोकड्याचं वजन किती भरलं. चला, 50 किलो आपल्याला सांगितलेलं आहे पुढच्या माणसानं. 50 किलो भरतं का नाही भरतं बघूया.
त्याला ये रे इकडे.
चला तर आता वजन कसं करावं, ती लय मोठी इथं ही पडलेलं आहे.
ती व्हिडिओ काढायला दे तिकडे दे आणि तू धरला.
औ ये इकडे मम्मी. कसं धरावं आता हे, जमन का? का अजून एक करायचं धुडकं, एक माग आणि एक पुढं.
कॅमेरा धर. धर रे तिकडे.
असं लोंब कळन काय ते?
याला धरू का? अरे तिकडून पलीकडे.
भैया लटकव लटका, हल्ला दुसलेला हो त्याला.
ते कुरा टेकला ते.
टेकलं ते, ते टेकलं खाली थोडं. ओके, डॉन डॉन डॉन, जादा माग होईल काय.
दमन का
चल पुन्हा टेकत काय.
आवर पटकन भैया, पुढून धर हातला, थोडा हातला. हा, 50 किलो आहे.
45 किलोपर्यंत जाऊ राहिलं ती. अरे सोड ना तू ते हे बघा मित्रांनो, 48 किलोपर्यंत पोहोचलं ती आणि पळलं.
हैया, 48.
50 येईन, 50.
48, 48 किलो आहे.
म्हणी येतो.
अरे ऐक ना.
लगेच 300 रुपये किलो पड, 500 रुपये किलो पड. काही 17,000 घेऊन आला काही बी.
इकडे बाय.
हा, काय बाय तिकडे काही इथं पैसे घाली तू स्वतःला अक्कल नाही, दुसऱ्याला अक्कल नाही.
हे असतात असे घरचे पनोती लोक. 48 किलो बरोबर भरलं ते. अगं व्हिडिओमध्ये आलं ना बाई 48 किलो, पण ते काय आहे?
मारायला ते झटके मारले तसं 40 किलोच्याच आसपास, 40-42 येते, जादा नाही.
काय सांगा बुवा तुला, 40-42, 40-42 जसं ते एवढं एवढं मित्रांनो बघितलं तुम्ही, घरच्यांचं म्हणणं आहे 40-42. तुम्ही बघितलं आधी 45पर्यंत गेलं, तर नंतर ते 48पर्यंत पोचलं, पण ते स्थिर व्हाय ना, त्याचं असं इलेक्ट्रिक काटा लागतो त्याला, तेव्हा ते एक्झॅक्टली कळतं मग. असो, बघितलं तुम्ही बोकडाचं वजन किती भरलं, छोटे छोटे पिल्लं किती भरले. बाकी जर आपली ही डोंगा वजन मोजिलं मित्रांनो, तुम्हाला सांगतो आरामशीर पहिलं रुपाटे, पण 60 किलो भरायला हरकत नाही हिला. आरामशीर 60 किलो भरण, कारण अशी रप्पस बनेल आहे ना, नादच नाही करायचा पाठीचा. अशा पाठीत तयार बी नाही होत शक्यतो, बनवावा लागत आहे त्या. बाकी तुम्हाला दाखवतो कशी आहे आपली पाठ. चल ग चल. हे बघा, नाद नाही करी, नाद दखड दिस. पप्पा ही भरण आहे ना 60-70 किलो भरायला पाहिजेत. पहिल्या बोकड्यापेक्षा बी जादा हे चल. वजन बिजन नाही करायचं का बने ती, पण 60 किलोच्या प्लसच भरायला पाहिजे.
त्याला बांध.
एक नंबर जमलं.
काटा सोड.
आणि या भाऊला बी टाकू आता गुतून. तर थोडासा स्कॅम झाल्यासारखी गंमत झाली माझ्यासोबत, असू द्या, आपल्याला माहिती त्याची काय किंमत आहे काय नाही. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आव काय कोणाला देती 2000त पाठ?
2000. ही पाट. मी घेते ना.
कोणची ती पाठ का?
ती अवघड आहे.
3000 रुपयाची एक रुपया कमी नाही. 2500 आणि जाय ग. चला 2500, घरच्या माणसाला 2500 रुपयात माझी पाठ विकी तुम्ही आता. चला काटा देऊन येऊ. Bye bye.